नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपली ही चळवळ आहे, ही चळवळ प्रत्येक बागायतदारापर्यंत पोहोचली पाहिजे, ह्या पद्धतीचा चॅनल शेअर करा अशी माझी आपल्याला विनंती आहे. बागायतदार बंधूंनो, आज आपण जो संवाद साधतोय तो संवाद असा आहे की हातानं पानगळ कधी आणि कशी करावी. पाऊस प्रचंड पडतोय, बऱ्याच वेळा आपल्याला इथरेल फवारणी म्हणजे केमिकल कंट्रोल करून आपल्याला पानगळ करता येत नाही आहे. तर अशा वेळी जर एक ऑक्टोबरला बागेची आपल्याला छाटणी करायची असेल तर पानगळ कधी करावी, हातानं पानं काढून कधी घ्यावीत, ह्या विषयावर आपण संवाद साधतोय. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट जरूर करा. बागायतदार बंधूंनो, एक तारखेला जर छाटणी आपल्याला करायची असेल तर कोणत्याही परिस्थितीत सव्वीस तारखेच्या अगोदर म्हणजे किमान चार ते पाच दिवस अगोदर बागेची सगळी पानं काढली गेली पाहिजेत. आपल्या बऱ्याच बागायतदारांना काडीचा सबकींच्या पुढं दोन ते तीन डोळ ठेवून आपण छाटणी करतो. अशा वेळी त्या काडीच्या वरची पानं आपण हातानं काढत नाही आहे, तर असा प्रकार अजिबात होता कामा नये. गुळी घडासाठी बागेची सगळी पानं काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मी गुळी घड या विषयावर सविस्तरपणानं दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलतोय, पण गुळीघड बागेत होऊन द्यायचा नसेल तर बागेची सगळी पानं काढली गेली पाहिजेत, एवढं मात्र नक्की गोष्ट लक्षात ठेवा. कारण त्याचं फिजिकल वर्क काय होतं, आत रासायनिक क्रिया घडाच्या बाबतीत कशा होत असतात, काय होत असतात, ह्याच्यावर मी नक्की वेगळ्या व्हिडिओमध्ये संवाद आपणाशी साधणार आहे. पण बागेची पानं काढून काडी किमान चार ते पाच दिवस तापली गेली पाहिजे उन्हात. काडीची पानं तापायला पाहिजे. त्यासाठी पानगळ करणे किंवा आपोआप पानगळ करणे हा उपाय नाही आहे. आपोआप पानगळ करणे हा सब्जेक्टच नाही आहे. बागेची पानं एकतर इथरेलनं किंवा हातानंच काढली गेली पाहिजेत. हम्म ह्यासाठी काय करा, चोवीस पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत ही सगळी पानं काढून घ्या. का पानं काढल्यानंतर काडी किमान पाच ते सहा दिवस तापली पाहिजे, एवढी गोष्ट फक्त लक्षात घ्या. यासाठी आपल्याला बागेची पानं किमान पाच ते सहा दिवस अगोदर काढायला लागतील. अशा पद्धतीनं जर आपण बागेची पानं हातानं मजूर लावून काढून घेतली आणि एक तारखेला बागेची छाटणी करायचा निर्णय घेतला तर अशा वेळी पाण्याचं आणि खताचं नियोजन कसं असावं, डॉर्मेक्स कधी आणि कसं लावावं, ह्या विषयावर मी नक्की आपणाशी संवाद साधेन. पण त्या अगोदर जर आपणाला पर्सनल माहिती पाहिजे असेल तर आपलं यश ॲग्रो ॲप आहे. त्या ॲपच्या माध्यमातून आपण तुमच्या प्लॉटविषयीची सगळ्या माहिती आपण अपडेट करून देऊ शकतो. यासाठी खाली जो नंबर आहे यश ॲग्रो ॲप राहुल पाटील सरांचा, तो नंबरवर आपण कॉल करून आपलं ॲप स्टोअरवरून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. पुन्हा एकदा विनंती करतो की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.